शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तूर पिकाला फुलाची सुरुवात झाल्यानंतर कोणती फवारणी करायला पाहिजे, कशासाठी करायला पाहिजे आणि कधी करायला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तुरी पिकाला फुलं लागायला सुरुवात झाल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त फुलांची संख्या लागण्यासाठी तसेच फुलगळ होणार नाही याच्या नियंत्रणासाठी, याच्या व्यतिरिक्त या दरम्यान जो अळीचा अटॅक तुरी पिकामध्ये होतो तर त्याच्या नियंत्रणासाठी आणि सोबतच बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला एकत्रित फवारणी या दरम्यान आपल्याला तुरी पिकाला करत आहे. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, जर आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर तुरी पिकाला फुलं सुरुवात झाल्यानंतर आपल्याला पाण्याची व्यवस्थापन हे आधी करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला फवारणीही करून घ्यायचे. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो, फवारणीमध्ये आपल्याला प्रत्येक घटकाचे 3 ते 4 पर्याय सांगतो. जे घटक आपल्या भागामध्ये उपलब्ध होतील त्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. कोणत्याही कंपनीचा प्रचार आपल्याला करायचा नाही. जे घटक आपल्या भागामध्ये त्या दरम्यानचे कोणत्याही कंपनीचे भेटले तरी चालेल, त्याचाच आपल्याला वापर करत आहे. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर बघितलं तर अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला इमॅमॅक्टिन बेंडोईट 5% असलेलं कोणत्याही कंपनीचे 10 ते 15 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करत आहे. जर हे उपलब्ध झाले नाही तर आपल्याला क्लोरोफॉरिफॉस सायपरमॅटिन 5% याच्या कॉम्बिनेशनमध्ये असलेलं 30 मिली प्रति 15 लिटर पंपाने वापरायचं आहे किंवा प्रोपेक्स सुपर, ज्यामध्ये प्रोपेनोफॉस सायपरमेथ्रिन हा घटक आहे, याचा 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, अदामा कंपनीचे बॅराजाईट म्हणजे ज्यामध्ये जो घटक आहे यामध्ये नुवालुरान प्लस इमॅमेक्टिन हा घटक आहे, याचा 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा बायर कंपनीचे वायगो याचा 10 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे 4 ते 5 कीटकनाशक सांगितलं शेतकरी मित्रांनो, त्यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा आपल्याला अळीच्या नियंत्रणासाठी वापर आपल्याला करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, फुलांची संख्या जास्तीत जास्त वाढवण्यासाठी एका बायोस्टिम्युलंटचा आपल्याला वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला 3 ते 4 पर्याय सांगितले, त्यापैकी कोणत्याही एका पर्यायाचा वापर करायचा आहे. ज्यामध्ये सर्वात पहिले जर बघितलं तर त्यामध्ये फॅन्टॅक्लस याचा 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे किंवा टाटा कंपनीचे टाटा बार याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे किंवा बूस्टर कंपनीचे झेप याचा 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे किंवा वरद कंपनीचे फ्लावर स्ट्रॉंग याचा 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे किंवा बायर कंपनीचे अम्बिशन याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. जे 4 ते 5 बायोस्टिम्युलंट सांगितलं शेतकरी मित्रांनो, त्यापैकी कोणत्याही एका बायोस्टिम्युलंटचा आपल्याला जास्तीत जास्त फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे. याच्यासोबतच आपल्याला एका वॉटर सोल्युबलचा वापर करायचा आहे शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये 12-61-0, ज्यामध्ये 12% नत्र आणि 61% पुरत आहे, याचा 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याच्यासोबतच आपल्याला झिंक वापरायचे आहे शेतकरी मित्रांनो, जी की जास्तीत जास्त मादी फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला तुरी पिकामध्ये मदत करेल. कारण की शेतकरी मित्रांनो, जेवढी जास्त मादी फुलांची संख्या वाढेल तेवढेच जास्त शेंगाचे रूपांतर आपल्याला पाहायला मिळेल. ज्यामध्ये झिंक EDTA 12% असलेलं कोणत्याही कंपनीचा 20 ते 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे की बुरशीजन्य रोग या दरम्यान तुरी पिकामध्ये दिसून येते. त्याच्या नियंत्रणासाठी सुद्धा 3 ते 4 पर्याय सांगत आहे, ज्यामध्ये टिल्ट, ज्यामध्ये प्रोपिकोनाझोल हा घटक आहे, तर 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. किंवा हेक्झॅकोनाझोल, जे की कॉन्टॅक्ट प्लस या नावाने सुद्धा ओळखले जाते, याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा अँट्राकॉल याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. किंवा कस्टोडिया याचा 25 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण वापर हा करू शकतो. जे शेतकरी मित्रांनो 3 ते 4 बुरशीनाशक सांगितले, त्यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर तुम्ही बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी हा करू शकतो. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची तूर ही खूप जास्त वाढ झालेली आहे आणि त्यांना आता वाढ थांबून जास्तीत जास्त फुलांची संख्या लागली पाहिजे असे त्यांना वाटत असेल, तर त्यांनी टाबुली, ज्यामध्ये पॅक्लोबुट्राझोल 40% हा घटक आहे, याचा 5 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. टाबुलीचे सुद्धा शेतकरी मित्रांनो खूप चांगले रिझल्ट हे आपल्या तुरीच्या पिकावरती पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त सुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, कारण की कमेंटमध्ये आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची वाटत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.